मॅडम, नवीन जबाबदारी अ, मिळालेली आहे, कशी नवीन जबाबदारी तुम्ही पार पाडणार आहे?
सर्वप्रथम अ, मला जी ही काही जिम्मेदारी भेटलेली आहे, ही सगळी माझी काँग्रेस फॅमिली आहे, यांच्या मेहनतीने मला ही जिम्मेदारी भेटलेली आहे आणि ही पूर्ण महाराष्ट्राची जिम्मेदारी, राज्यभराची जिम्मेदारी आहे. ती एकदम परफेक्ट मला निभवायची आहे. त्यांना जिथे जिथे महिलांसाठी जे काही प्रश्न उभे आहेत ते मला जाऊन त्यांच्याशी भेटून, त्यांच्याशी बोलून त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत आणि ते नक्कीच मी अगदी जिम्मेदारीने त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते.
महिलांसंदर्भात ज्या अत्याचार आणि त्या संदर्भात तुम्ही आता भाषणात अ, सांगितलेलं आहे, त्या संदर्भात तुम्ही कसं अ, पुढाकार घेणार?
बघा, सर्वप्रथम तर हा जो मोठा प्रॉब्लेम चालू आहे सगळ्या ठिकाणी, जे मुलींवरती अ, छोट्या छोट्या मुलींवरती जे बलात्कार होत आहेत, त्यांचं शोषण होत आहे, तर त्याच्यासाठी आहे ना सर्वप्रथम माझी जे आहे काँग्रेस फॅमिली ह्यांच्याशी आम्ही आज अ, ठरवलं आहे की एक मीटिंग होणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही हे ठरवणार आहोत की प्रत्येक ठिकाणी कोण जाऊन तिथे कुठली जिम्मेदारी अ, निभावणार आहे किंवा कुठली जिम्मेदारी घेणार आहे. लहान लहान मुलींना कसं आपण फॅमिलीशी बोलून, त्यांच्या मातांशी बोलून त्या मुलींना कसं.